नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आपण आतापर्यंत अनेक अभिनेत्यांच्या मुलाबद्दल माहिती पाहिली आहे, परंतु आपण या व्हिडिओमधून प्रतीक्षा लोणकर या सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या मुलीबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रतीक्षा लोणकर यांच्या मुलगी आईसारखीच निरागस सुंदर आहे. तसेच प्रतीक्षा लोणकर मराठी कलाविश्वातील लोकप्रिय चेहरा आहे. 1997 साली आलेल्या दामिनी मालिकेतील भूमिकेमुळे त्यांना कमालीची लोकप्रियता मिळाली होती. प्रतीक्षा लोणकर या मूळच्या छत्रपती संभाजीनगरच्या आहेत. अभिनयातील कारकिर्दीसाठी त्या मुंबईत आल्या आणि कलाविश्वात वेगळे स्थान निर्माण केले आहे. मराठी रंगभूमीवरून त्यांना आपला अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. अर्थ हे त्यांचे मराठी नाटक आजही अनेक प्रेक्षकांच्या मनात आहेत. प्रतीक्षा लोणकर यांनी मराठी, हिंदी सिनेमेही गाजवले आहेत. इक्बाल, एवढेसे आभाळ, आशय, मोकळा श्वास यासह अनेक सिनेमामधून त्यांनी आपल्या दमदार अभिनयाचं दर्शन घडवले आहे. प्रतीक्षा लोणकर यांनी 1990 साली लेखक, नाट्यकलाकार प्रशांत दळवी यांच्याशी लग्नगाठ बांधली आहे. दोघांमध्ये 8 वर्षांचा अंतर होता. त्यांना एक मुलगी आहे. प्रतीक्षा लोणकर यांच्या मुलीचे नाव रुंची असं आहे. आईप्रमाणेच रुंची ही दिसायला निरागस, खूपच सुंदर दिसत आहे. प्रतीक्षा यांनी लेकीसोबत अनेक फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर मित्रांनो, प्रतीक्षा लोणकर ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.